Ambernath तालुक्यातील दोन समुदायांचं धार्मिक स्थळ असलेल्या मलंगगडावर आज वनविभागाने मोठी कारवाई केली. Malanggad हा हरित पट्टा असल्याने वाढते अतिक्रमण रोखण्याच्या अनेक तक्रारी प्रशासनाकडे आल्या होत्या. त्यामुळे वनविभागाने आज या नवीन अतिक्रमणांवर पोलीस बंदोबस्तात तोडक कारवाई केली.
हाँ, किस तरह ईंट वीट पूरा गिर चुकी देख सकते हैं। ए नहीं।
Malanggad हा दोन समुदायांचा आस्थेचा विषय असल्याने मलंगगडावर मोठ्या प्रमाणात नागरिकांची वस्ती देखील आहे. मात्र प्रशासनाने नव्याने होत असलेले अतिक्रमण रोखण्यासाठी केलेली ही कारवाई कोणतीही नोटीस न देता केल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी केलाय. त्याचबरोबर आम्ही गेले अनेक वर्षांपासून येथे राहत असून मलंगगडाच्या पायथ्यापासून ते वरपर्यंत घरे बांधण्याच्या वस्तू वाढीव किमतीने विकत घेऊन आमची घरे बांधली. त्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसा देखील खर्च केला. मात्र प्रशासनाने अचानकपणे केलेल्या या कारवाईमुळे आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे.
हम इतना ही बोलते हैं उनको, हम हमारा घर तो हमें अस्सी साल से इधर हैं, हमारा कुछ भी नुकसान हो गया तो
तर या प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच हस्तक्षेप करून आमची घरे वाचवावीत अशी अपेक्षा स्थानिक रहिवाशांनी व्यक्त केली आहे.
तुम इन लोग देखते थे. अभी हमको नुकसान हो गया इतना, थोड़ा थोड़ा करके हम बनाए, हमारा इतना कर दिए कर नुकसान और हमारा इतना घाटा कर दिए, हमारा बिना बोले बिना नोटिस दिए.
आज पचास साल से हम यहाँ रहते हैं, पचास सालों से हमारे घर है, ये हमने घर यहाँ बांधे हैं. तो फॉरेस्ट डिपार्टमेंट ने आके हमको कोई नोटिस नहीं दिया, कुछ दिया नहीं है, कुछ बताया नहीं है और हमारा आके घर तोड़े हैं, समझे क्या? तो सी एम साहब ने या सी एम मुख्य महाराष्ट्र के मुख्यमंत्री महाराष्ट्र के मुख्यमंत्री उनने इससे जल्दी से जल्दी इसके ऊपर ध्यान दे के ये काम कार्रवाई है वो ताबड़तोड़ रोकना चाहिए. और खासदार साहब श्रीकांत शिंदे साहब है, उनको भी हमारी नम्र विनंती है क्या वो जल्दी से जल्दी ये कार्रवाई रोका जाए.